हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? तर मी सानिका तुमच्या सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर हे ना गुजरातमधला व्हिडिओ आहे आणि गुजरातमधून आम्ही निघताना हे शूट मी केलेलं आहे. म्हणजे आम्ही फिरायला जाणार होतो, तर कुठे जाणार आहोत ते मी तुम्हाला पुढे सांगेनच किंवा तुम्हाला व्हिडिओमधून समजलंच असेल. तर ना सकाळी सकाळी खूप लवकर आम्ही निघालेलो होतो. साधारणतः साडेचार पाचच्या दरम्यान आम्ही आवरून निघालेलो होतो आणि दुपारी ना बारा ते एकच्या दरम्यान आम्ही तिथं पोचलेलो होतो. तर ना कसं असतं, लवकर एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर लवकर आवरलेलंच बरं असतं, कारण की परत उन्हाचा तडाखा खूपच जास्त लागत असतो. तर आम्ही जाणार होतो girnar पर्वत पाहायला. तर girnar पर्वत हे गुजरातमधील सगळ्यात मोठं पर्वत आहे. तर ते जुनागडजवळ आहे. तर तिकडे आम्ही जाणार होतो. तर तिथे पोचलेलो आम्ही दुपारी. तर भयंकर असं ऊन होतं आणि त्या उन्हामुळेच ना पुढे जायलासुद्धा नको वाटत होतं. म्हणून ना तिथं उतरून एखादी कॅब वगैरे भेटते का बघितलं. लहान मुलगा एक होता ना दुसऱ्या ताईंचा, तर त्याच्यासाठी कॅब वगैरे भेटते का ते बघितलं, तर ते काय भेटलीच नाही. तर मग परत मग ते कॅन्सल केलं आणि परत मग वरती जाण्याचा प्रोग्राम आम्ही चालू केला. आणि साधारणतः का नाही खूप उंचीचे आहे, म्हणजे मी तुम्हाला पुढे सांगेन किती उंचीचे आहे वगैरे. तर तिथे तुम्हाला दिसेलच बघा. तर डोंगर दिसतोय तुम्हाला तिथून, पण उंची तर त्याची भयंकर अशी मोठी होती बरं का. तर तुम्ही बघितलं तर म्हणाल बाबांनो बापरे एवढं मोठं कसं काय आहे ते. तर कॅब घ्यायची होती, तर कॅब इतकी महाग सांगत होते की अक्षरशः ते ऐकूनच नको वाटत होतं. राहू देत, घरातून येताना आणली असती बरं झालं असतं. तर तुम्ही ना असं बाहेर फिरायला गेलात ना, आता एक चुकी झाली की घरी जा घरात होती पण ती न्यायची ध्यानात नव्हती. पण जर तुम्हाला असं घ्यायचं असेल ना तर बाहेर न घेण्यापेक्षा ना घरातूनच आणा, कारण की बाहेर भयंकर असं महाग असतंय. तर आम्ही निघालेलो आतमध्ये, रोपवेनं आम्ही जाणार होतो. आणि तिथे ना जे रोपवेला जाताना आतून जे एंट्री होती ना ती जास्त अशी गर्दी वगैरे होती. नाश्ता सेंटर वगैरे असं आत होतं तिथे. तर तिथं प्रेग्नेंट लेडीजला ते म्हणत होते की वरती गेल्यावरती कारण हवा जास्त जर आली ना तर रोपवे तिथंच थांबवला जातो. तर जे आहे ना ते म्हणत होते तर वरती जाण्यासाठी रिस्क पण तेवढीच आहे आणि खाली येण्यासाठी पण रिस्क तेवढे. तर आम्ही ना खरं सांगतो देवाच्या कृपेने सुखरूप गेलो आणि सुखरूपसुद्धा आलेलो होतो. तर जायला एंट्री अशी अशी होती, मस्त तिथं मोठा असा हॉल वगैरे होता, छान असं डेकोरेशन त्याचं करून ठेवलेलं होतं.
तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला रोपवेने जायचं असेल ना तर तुम्हाला फी त्याची असते ती साधारणतः दोन ते चार असे. आता आम्ही किती सीट होतो त्याच्यावरती राहिलं, मला एक्झॅक्टली माहीत नाही किती भरले ते, पण आपल्याला सीटचे पैसे असतात तिथे वरून येण्यासाठी पण आणि खालून वरती जाण्यासाठी पण. तर आम्ही एंट्री मारत होतो आणि तिथे एंट्री मारताना ना जास्त असे गर्दी वगैरे नव्हती. इथं वाटलं की गर्दी नाही, पण पुढं गेल्यावरती ना भरपूर गर्दी होती. म्हणजे वरून खाली येताना ना भरपूर अशी गर्दी होती. तर खरं सांगू का, पहिल्यांदाच रोपवेमध्ये बसत होतो आणि ना आनंदही वाटत होता आणि भीतीही वाटत होती, कारण की आम्ही दोघीही ज्या दुसऱ्या ताई होत्यात ना त्यासुद्धा प्रेग्नेंट होत्यात आणि मीही प्रेग्नेंट होते. तर तेवढीच भीती वाटत होती आणि तेवढाच आनंदही होता, कारण की पहिल्यांदाच बघत होतो आणि पहिल्यांदाच रोपवेनं जात होतो. तर इतकं स्लो इतकं स्लो रोपवेनं जात होतं ना ते, आणि भयंकर असं उंचीचं आहे बरं का हे रोपवे. गिरनार डोंगराची उंची साधारणतः एक हजार एकशे सतरा मीटर एवढी असेल बरं का. आणि girnar पर्वत हे ना सौराष्ट्राच्या ट्रॅप खडकाच्या मध्यवर्ती आहे, पठाराच्या नैऋत्य भागात असं ते आढळतं बरं का. तर भादरची उपनदी ओजत हिच्या शिररक्षणामुळे तो दक्षिणेकडील गिर डोंगरापासून वेगळा झालेला आहे. आता हे girnar पर्वत जर आपण बोलायला गेलोत ना तर ते भयंकर असं मोठी उंची आहे, मोठी म्हणजे बोलायचं कामच नाही. आम्हाला जायला साधारणतः पाऊण तास वरती लागलेला होता. आणि असं बोलतात की श्रीकृष्णकालीन रैवतक महायात्रा येथे म्हणजे कार्तिक शुद्ध एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत भरते. म्हणजे जे पौर्णिमेपर्यंत त्यांची ना कार्तिक शुद्ध या यात्रा एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत भरलेली असते. गिरनार गिरनार पर्वत हे ना तीर्थक्षेत्र म्हणून का नाही म्हणजे मानलं जातं, तीर्थक्षेत्र आहे असं तिथलं मंदिर. आणि हे मंदिर ना दत्त मंदिर आहे, म्हणजे जे वरती देव आहेत ना ते दत्त मंदिरच आहे आणि जुनागडजवळ ते आहे आहे. तर तुम्ही बघू शकता किती वरती आम्ही पोचलेलो होतो आणि सगळं कसं तो सीन वाटत होता. आणि फायनली वरती पोचल्यावरती ना तिथलं असं दृश्य दिसत होतं बरं का. तर दत्त मंदिर आहे आणि girnar पर्वताच्या का नाही एका शिखरावर, म्हणजे girnar पर्वत हे एका शिखरावर आहे. आता तिथले जे शिखर होते ना त्या शिखरांपैकी ना अंबामाता, गोरखनाथ, नेमीनाथ, गुरु दत्तात्रय व कालिका अशी विशेष प्रसिद्ध आहेत बरं का शिखरांवरती. तर गोरखनाथ हा सर्वात उंच आहे, म्हणजे सर्वात उंच म्हणजे बोलायचं कामच नाही. आणि गिरनावर का नाही गोमुखी, हनुमानधारा व कमंडलू ही म्हणजे पवित्र अशी तिथं कुंडे पण आहेत बरं का. आता सागरेश्वरला जशी कुंडे आहेत तशी तिथं पण कुंडे आहेत. कुंडे म्हणजे कोणाला समजणार नाही, पण तुम्हाला पुढच्या म्हणजे पुढं पुढं आहे ना तुम्हाला समजत जाईल कुंडे म्हणजे काय असतात ते. तर ते पाण्याचे असे जे विहिरी कशा असतात ना त्या टाईपमध्ये ते कुंड होते बरं का. आता जुनागडपासून जर जायचं असेल ना तर आठ किलोमीटर अंतरावर गिरनारला जाण्यास म्हणजे वाहने किंवा वर चढून जाण्यास का नाही आपल्याला डोल्या मिळतात किंवा रोपवेनं आपण जाऊ शकतो. आणि परत ना ह्यो पर्वत इतका उंच आहे की बोलायचं काम नाही, एवढे उंच आहे. आणि आम्ही तिथं गेलेलो होतो ना तर मराठी बोलणारीसुद्धा माणसं तिथं होती. आणि आतमध्ये जाताना ना मोबाईलला एंट्री नव्हती बरं का, म्हणून मी इथंच व्हिडिओ एंड केला आहे. आता कुंडे जे मी म्हणत होते की नाही अगं ते जे दिसतात ना पाण्याचे खाली, तर ते कुंडे आहेत बरं का. आता उ वरून खाली येताना पण तुम्हाला ते दिसतील कुंडे काय असतात ते. आणि शिखर चढण्यासाठी तुम्हाला पायऱ्या पण आहेत, पण पायऱ्या चढताना का नाही अक्षरशः नको वाटते, त्यामुळं आम्ही पायऱ्यांचा काही आम्ही आधार घेतलाच नाही, डायरेक्ट रोपवेनंच गेलेलो होतो. कारण की दोघी पण प्रेग्नेंट होतो, त्यामुळे रोपवेनंच आम्हाला जाणं योग्य वाटलं, म्हणून आम्ही रोपवेनं गेलो. तर साधारणतः का नाही शिखरावर चढण्यासाठी की नाही नऊ हजार नऊशे नव्याण्णव पायऱ्या आहेत, म्हणजे साधारणतः धरून चला दहा हजार तरी पायऱ्या आहेत. आणि दि girnar पर्वत आहे ना दिगंबर आणि श्वेतांबर म्हणजे जैन दोघांसाठी पण एक पवित्र स्थान आहे. जैन लोक जे असतात ना त्या दोघांसाठी ना एक पवित्र म्हणजे स्थान आहे ते. आणि बघा इथं आम्ही ना सगळं मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं, तिथला माहोल वगैरे बघितला. आणि पुढं पण आम्हाला जायचं होतं सोमनाथला, तर तिथं बघून ना आम्ही पुढं निघालेलो होतो. तर इतकी गर्दी होती ना की बोलायचं कामच नाही, एवढी गर्दी होती. आणि कसा बसा तरी नंबर आला लवकर, एक तासभर आम्ही उभं राहिलेलो होतो खाली येण्यासाठी. आणि बघू शकताय तुम्ही कसलं म्हणजे उंचावरती आलेलो आहे आम्ही, खाली किती उंच खाली खोल दिसते, दगड धोंडे किती आहेत खाली. प्रचंड अशी भीती पण वाटत होती. येताना एवढं काही जास्त वाटलं नाही, पण वरती जाताना ना खूप म्हणजे खूप भीती वाटत होती बरं काय. आणि तुम्ही इथं बघू शकताय किती स्लो जाते. आता समोरचा जो रोप आहे ऑपोजिट जातो आहे आपल्या, तो आपल्याला वाटतं की बाबांनो किती वरती फास्ट जातो आहे आणि आपण जाताना किती स्लो जाते, तर तसं नाही, तेही फास्ट जाते, आपणही तेवढ्याच गतीने जात असतोय. आता ही जी आहेत ना ही कुंडी दिसते बघा तुम्हाला, कुंडे म्हणजे ते ना प्राचीन काळापासून असतात बरं का. ते म्हणजे देवांचे जे आहेत ना स्नान किंवा असं काहीतरी म्हणतात ते, ते कुंडे देवांच्या ह्याच्यातलेच असतात. तर तेही तिथे होते, ते बघायला भेटले. आणि मंदिर तर असे होते की सगळे कोरीव काम त्याच्यावरती होतं बरं का.
विषयच नाही. आणि खूप छान असं girnar पर्वत होतं, बघायलाही छान होतं. पण रोपवेनं आपण गेलोत ना तर सगळं असं आजूबाजूचं बघू शकतोय. आणि जर पायऱ्यांवरून जर आपण जायचं म्हणलं तर मग काय आपल्याला चार ते पाच तास कंप्लीट हे लागणारच लागणार, कारण की तेवढे जास्त पायऱ्या पण होत्या आणि तेवढे जास्त मोठा हा डोंगर पण चढायचा असतो. म्हणजे पर्वतच एवढं मोठं आहे की बोलायचं कामच नाही. तर तुम्ही बघू शकताय साईडच्या सिटी वगैरे पण त्याचं पण दृश्य आपल्याला दिसतंय. आणि किती वर वारं आहे. आता आम्हाला सांगितलेलं होतं जर वारं जास्त आलं तर रोपवे तिथंच थांबवण्यात येणार असं सांगितलेलं होतं. पण नशीब आमचं चांगलं की तिथं काय वारं वगैरे एवढं जास्त आलं नाही. सुखरूप गेलो आणि सुखरूप आम्ही खाली आलो. आणि बघू शकता किती छान अशी मंदिरं वगैरे आहेत तिथं. खूप छान वाटलं मंदिरं बघून. वरचं girnar पर्वत हे ऐकून होतं पण एवढंही मोठं असेल वाटलं नव्हतं. जेव्हा वरती गेलो रोपवेनं त्यावेळेसच दिसलं की बाबा हे किती मोठं आहे. दगड धोंडे खाली खूपच मोठे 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 होते. आता तुम्ही बघू शकताय.
आता girnar पर्वत बघून झाल्यानंतर बापरे, हे बघू शकता तुम्ही केवढं आणि कसं आणि किती मोठे मोठे असे पर्वत आहे इथं, डोंगर आहे. जर चुकून जर एखादं जर असं अंदाजे धरून चला चालत जरी आलं ना तरी साधारणतः तुम्हाला चार ते पाच तास हे कंप्लीट लागणार म्हणजे लागणारच, त्यात काही वादच नाही. पण रोपवेनं गेला ना तर तुम्ही लवकर जाऊन लवकर येऊ शकता, तेवढीच रिस्क पण असते बरं का. आणि चालत गेलं तर तेवढं व्यायाम पण होतो आहे, पण थकवाही खूप होते. आता जर तुम्हाला चालतच जायचं असेल तर तुम्ही संध्याकाळची वेळ निवडू शकता. संध्याकाळी गेलात किंवा सकाळी पहाटे जरी गेलात ना तरी पण अगदी योग्य येते. तर त्या दोन्हीतला तुम्ही वेळ नक्की करू शकता. आणि तिथून झाल्यानंतर ना आम्हाला जायचं होतं सोमनाथला. आणि सोमनाथला पोचल्यानंतर ना तिथं हा श मी एकच व्हिडिओ करू शकले की तिथं फोटो किंवा फो फोन ना कॅमेरा वगैरे काहीच अलाउड नव्हतं, म्हणून हा व्हिडिओ बाहेरच्या बाहेरच केलेला आहे बरं का. तो एकच मी तुमच्यासोबत शेअर करू शकले. आणि ना सोमनाथ मंदिर ना बघितल्या बघितल्या अगदी मन प्रसन्न होते बरं का, बोलायचं काही नावच नाही, कारण की तिकिटाला सुद्धा एवढी गर्दी होती आणि बघण्यासाठी सुद्धा एवढी गर्दी होती. तर आम्ही संध्याकाळचं नियोजन का केलं, कारण की तिथं नाईट शो असतो म्हणून तो आम्हाला बघायचा होता, तर तोही आम्ही बघून घेतला. आणि सोमनाथची मी काही जी छायाचित्र जी मला काढता येतील ना तेवढे मी तुमच्यासोबत शेअर केलेत बरं का. तर तुम्ही बघू शकता किती छान असं कोरीव काम केलेलं आहे आणि काय काय आमचे पण फोटो आहेत तेही तुमच्यासोबत मी शेअर करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.